पळता पळता दमला दमला हा, पळता पळता दमला दमला हा, काळ हा सक्त आहे थोडा थोडा, पळता पळता दमला दमला हा.
जेव्हा रोजचा थकवा आपल्याला रोखतो तेव्हा वापरा आयोडेक्स ॲक्टिव्ह मसल केअर. याचे चार ॲक्टिव्ह घटक स्नायू आखडल्यावर रक्ताभिसरण वाढवतात आणि वेदनेपासून त्वरित आराम देतात. आयोडेक्स ॲक्टिव्ह मसल केअर, वेदना आणि आखडण्यापासून त्वरित आराम.
पळता पळता दमला दमला हा.
एकदम भारी. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
मोरया.
आणि गणपती बाप्पाचं सगळ्यांकडे स्वागत झालेलं आहे आणि अशातच खास पदार्थांची मेजवानी गणपती बाप्पाला नैवेद्यासाठी लागत असते आणि यासाठी आज आम्ही एक खास कोकणातला पारंपरिक पदार्थ मॅम बनवून दाखवणार आहेत आणि तो खास आहे पदार्थ.
मोरया.
सो त्याआधी आपण गांधी मॅमचं खूप खूप स्वागत करूया Lokmat Sakhi मध्ये.
नमस्कार.
मॅम, पुन्हा एकदा तुम्ही आमच्या या रेसिपी शोमध्ये आलेले आहात, त्याबद्दल तुमचं मनापासून स्वागत. आणि आज आपण काय बघणार आहोत, आपल्या प्रेक्षकांना काय दाखवणार आहोत, तुम्हीच सांगा.
तू म्हणालीस ना, आता कोकणातला पारंपरिक आणि खूप छान पदार्थ मी घेऊन आली आहे, रस shirvale.
हम्म. क्या बात आहे. आणि हा फेवरेट आहे माझा पर्सनली.
<laughs> हां.
आणि म्हटलं की चला तर आपल्याला तुमच्या हातच्या रस शिरवाळ्यात चाखता येणार आहेत. तुम्ही हा पदार्थ मॅम कसा शिकलेला आहात आणि तुमची काय आठवण आहे ही रस शिरवाळ्याच्या संदर्भात, अशी तुमची काही आठवण आहे?
अ, कसं आहे बघ, हा पदार्थ ना फक्त गावीच बनवला जातो.
हं. कोकणात
इथे फारसं कोणी बनवायला जात नाही.
नाहीच मिळत मुंबईत.
हां.
हं.
आणि मी तुला म्हटलं ना, आपल्या कोकण कट्टामध्ये आपण सगळेच पदार्थ कोकणातले देतो. त्यामुळे मग रस अ, shirvale का <chuckles> त्याला अपवाद थोडी आहे.
हं. बरोबर.
<chuckles> हां.
आणि ना तुम्हाला अ, कोकण कट्टाची मी खासियत सांगते. इथे प्रत्येक सण साजरे केले जातात. आता श्रावण होता तर श्रावणातली थाळी इथे मिळत होती.
हां.
जसं नागपंचमी होती तर पातोळ्या तुमच्याकडे मिळत होत्या.
पातोळे. हो, हो.
नारळी पौर्णिमा होती तर नारळी भात मिळत होता.
नारळी भात देतो आपण.
असं सगळं म्हणजे सगळे सण कोकण कट्टामध्ये छान सेलिब्रेट केले जातात आणि त्या त्या रिलेटेड सगळे पदार्थ इथे मिळा करतो.
हो. पदार्थ पण आपण अवेलेबल करतो आपल्या खवय्यांसाठी असं.
हं. जसं आता गणपती बाप्पा, तसे इकडचे मोदक खूप फेमस आहेत. जसं इथे बाराही महिने मोदक असतात, पुरणपोळी असते.
हां, मोदक मात्र हां, आपण देतो बाराही महिने.
हो. हं.
<chuckles>
पण बाकी तुम्हाला जर असं रस शिरवाळ्या हव्या असेल तर ते श्रावणात तुम्हाला मिळणार आहेत.
हां.
तसंच भरपूर किंवा जर अशी ऑर्डर पण कोणी दिली तर तुम्ही बनवून देतात ना?
हो, हो. आपण बनवून देतो ना. हो.
क्या बात है.
असं.
आणि हीच कोकण कट्टाची खासियत आहे. इकडच्या रस शिरवाळ्या जगात प्रसिद्ध होणार आहेत, कारण की इकडचा जो काही टेस्ट आहे ना रस शिरवाळ्या, मी आधी ट्राय केलेले आहेत, त्यामुळे मी तुम्हाला हे खात्रीशीर सांगते की इकडच्या रस शिरवाळ्या जगात भारी आहेत, जगात भारी. सो आपण आता हीच रेसिपी मॅमकडनं शिकणार आहोत. तर स्टार्ट करूया मॅम?
हं. हो, नक्कीच.
चला.
हां.
त्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते सांगूया.
बघ, आपण तांदळाचं पीठ आहे, गूळ आहे, ओल्या नारळाचं खोबरं आहे, जायफळ आणि वेलचीची पावडर आणि केशर.
हं. ओके. हं. ओके. सो आणि घरगुती सगळं साहित्यात तुमचा हा पदार्थ बनणार आहे.
हं, एकदम लिमिटेड आहे. हां, हां. <chuckles> हां.
आणि फक्त शिरवाळा काढण्यासाठी ना तुम्हाला एक लागणार आहे ते म्हणजे केळीचं पान.
केळीचं पान लागेल आणि आपल्याला आता हो, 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 हो.
अगदीच अवेलेबल नसेल तर ताटावर वगैरे पण काढल्या तर चालतात तूप लावून, है ना?
चाल चालतात, चालतात. हो, हो. आणि अ, जो साचा आपल्या गावी असतो तो हां, लाकडाचा, तो काही इथे अवेलेबल नाहीये ना, त्यामुळे आपण चकलीच्या साच्यातून आपण बनवू शकतो.
हं. लाकडाचा. हं. अवेल नाहीये. हं. हो.
आपण किती घरगुती बनवणार किंवा काय, तर आपण त्याच्यातून आरामात हां, हां.
येस. चकलीच्या साच्यात आपण शेवाचा हे टाकायचं साचा.
शेवई शेवईचं ती चकती असते ती घालायची.
हं.
त्याच्यामध्ये हे उंडे जे आपण ह्याचे बनवणार आहोत ते अ, घालून मस्त shirvale बनवायचे असं.
चालेल. चला मग आपण आता कृती बघूयात त्याची. चला.
हो, चालेल. चला.
रस शिरवाळ्याची रेसिपीचं आपण <laughs>
हां, कोकणातली आपल्या पारंपरिक र रस shirvale. हां, सग अ, हां.
येस, रस शिरवाळ्याची आपण अ, कृती बघतोय काय करतोय आणि याच्यासाठी आपण तांदळाच्या पिठात
तांदळाच्या तांदळाचं पीठ घेतलंय, ते आता मी ह्या बाउलमध्ये घेते आणि त्याच्यात थोडंसं मीठ घालते आणि ते पाण्याने आपण जसं मळतो ना, थोडं घट्टसर असं मळून घेऊ.
हं. हं.
हां?
चालेल, पण पाणी थंडच वापरायचं ना?
हां, साधंच पाणी. नाही, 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 गरम पाणी वगैरे काही गरज नाही.
त्याच्यासाठी गरम पाणी वगैरे काही नाही ना?
हां, कारण नंतर ते बॉईलच करायचं आहे आपल्याला, त्यामुळे आपण ते अगोदर असं साध्याच पाण्यात मळून घ्यायचं.
हं. आपल्याला ओके. पाण्यात मिळून घ्यायचं.
ठीक आहे.
ओके.
मीठ आपण हां, चवीनुसार घालायचं.
चवीनुसार.
आणि ह्या ह्याच्यामध्ये ना पाणी अंदाजाने घालायचं.
हं.
आपल्याला थोडंसं घट्ट असं मळून घ्यायचंय ना, त्यामुळे एकदम पाणी ओतायचं नाही असं तुमच्या हां.
कारण ते मग हं. कारण की नं हं, नंतर ते पाण्यात अ, गरम पाण्यातच बॉईल करायचं.
गरम पाण्यामध्ये ते उकळत्या घालायचेच आहेत ना, त्यामुळे मी आता बघ कसं मळतेय ना, त्याप्रमाणे ते व्यवस्थित मळून घ्यायचं.
हं. हां. मस्त.
हे बघ, आता छान मळून झालं है ना.
हं.
आता आपण ह्याचे छोटे छोटे असे गोळे करायचे, असे उंडे करायचे, जेणेकरून ना आपल्या त्या चकलीच्या भांड्यामध्ये व्यवस्थित जातात.
गोळे करायचे. हं. भांड्यात गेले पाहिजे.
तू तू बघू शकतेस बघ पीठ कसं है ना, असं.
किती छान पण. हं. थोडंसं असं जाडसर पण आहे, है ना?
हां हां हां.
अगदी मोदकाचं जसं असं मऊ लुसलुशीत तसं नाहीये.
मोदकाचं कसं असतं तसं नाही आहे. हां, तेच.
हां, उकळतच पाणी पाहिजे.
आता बघ, हे छान असे झालेत ना आपले.
हं.
आपण आता हां, पाणी उकळायला ठेवू आणि मग त्यामध्ये हे चांगली उकळ आल्यानंतर हे सोडू आपण.
उकळत्या पाण्यात टाकूया. ठीक आहे. सोडून देऊ. मग सोडायचे ते.
आता आपण जे shirvale बनवायचे आहेत आपल्याला, त्याच्यासाठी आपण गरम पाणी कर हा उकळायला ठेवूया पाणी.
हं. उकळायला ठेवूया.
नाही तर जसं झाकण ठेवलं की येईल ना पटकन, गरम होईल पटकन पाणी. सावकाश. हां, बघ अशी छान उकळ आली आहे ना.
हम्म, मस्त उकळ आली.
आता
हा हा, ही बघा, एवढं उकळलं पाहिजे पाणी आणि त्याला छान असे बुडबुडे आले पाहिजे.
हां, एवढं उकळलं पाहिजे. हां, आता आपण ते उंडे त्याच्यात सोडू.
सोडून द्यायचं.
हां.
म्हणजे हा प्रकार किती सोपा आणि किती वेगळा आहे. म्हणजे प्रत्येक गोष्टीला एक वेगळेपण आहे ना आपल्या कोकणातल्या.
हां. <laughs> हो हो हो. ते चांगले बॉईल झाले ना की ते हलके होतात ना, हलके पीठ शिजलं हलकं झालं की वर येणार, वर आलं की मग आपण काढून घेऊ याच्यामध्ये.
हम्म. ते वर येणार, बरोबर. हम्म.
बघ आता हे कसे छान वर आले आहेत, तर आपण काढून घेऊ.
ते वर आलेत, हो, काढून घेऊया. येस,
आता हे रेडी आहे. आता हे गरम गरमच आपण ह्या, चकलीच्या साच्यामध्ये घालायचे आणि त्याचे shirvale करून घ्यायचे.
असे मस्त रसगुल्ल्यासारखे दिसतात. <laughs> मॅम, आता आपण अ, शिरवाळ्या बघितल्यात.
<laughs>
सो शिरवाळ्या म्हटलं की रस हा हवाच आणि तो रस बनवणं खूप कठीण आहे असं मला नेहमीच वाटतं, बरोबर ना?
हां. नाही ग, अगं आपण आता हे बघ, हे खोबरं घेतलंय ना ओल्या नारळाचं, ते आता मिक्सरला फिरवायचं, पाणी घालायचं त्याच्यामध्ये, मिक्सरला फिरवून चांगलं वाटून घ्यायचं बारीक आणि मग गाळणीतून गाळून घ्यायचं, झाला रस.
हा. हम्म. हम्म. वाटून घ्यायचा. झालं. क्या बात आहे. म्हणजे आणि कोकणी माणसाची खासियत आहे सगळ्या पदार्थात नारळ, त्याच्याशिवाय कुठचा पदार्थ बनवणं शक्य नाही कोकणात.
सगळ्यात पाहिजेच. <laughs> बनत नाही.
सो नारळ म्हणजे श्रीमंत पदार्थ नारळ.
हां, हो एकदम. <laughs> करून घेऊया.
ठीक आहे, चालेल. हो चालेल.
बघितलंस ना किती सोपं आहे <laughs> रस काढायचं.
किती सोपी आहे आणि मला पण मस्त वाटते. येस.
आता मी तुला दाखवते, आपण ते खोबरं जे वाटून आणलंय ना ते आपण ह्या गाळणीमधून दाबून घेऊन ना त्याचा रस काढूया.
रस काढायचा. किती सोपी आहे ना, असं वाटतं की किती तामझामवाली रेसिपी आहे, पण एकदम इझी आहे.
हो. <laughs>
मस्त नारळाचं दूध बनवणं पण खूप सोपं आहे.
हां, बघ आता हे झालंय ना आपलं, तर आपण पूर्ण सगळा काढून घेऊ आणि त्या त्यामध्ये गूळ मिक्स करू.
म्हणजे हम्म, रस काढून. हम्म. गूळ टाक. हम्म, हम्म.
गोड पदार्थ, गूळ आला परत ना, आपण त्याच्यामध्ये घालून घेऊ आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं गूळ विरघळेपर्यंत.
हम्म. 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 एवढी सोपी पद्धत आज पहिल्यांदा मी बघते, कारण की मला असं वाटायचं रस शिरवाळा म्हणजे ती खूप मोठी, कारण ते एवढं मोठं भांडं आणि त्यात ते आपण लहानपणापासून बघत आलेलो असतो.
हां. हां. <laughs> हो, तसंच बघितलेलं आहे.
हम्म.
पण ते कसं आपण गावी केल्यामुळे ते भरपूर लागतात ना करायला, त्याला वेळ लागतो मग.
हम्म. वेळ लागतो.
आता आपण त्याच्यामध्ये ना थोडं केशर पण घालू आणि वेलची पावडर घालू.
हम्म. वेली वेलची पावडर टाकूयात. येस, केशर टाकल्यावर थोडा रंग बदलेल ना अजून.
हां हां.
वेलचीचा सुगंध बघ किती छान आला ना एकदम.
हम्म. एक नंबर. छान अशी विरघळू देत ती म्हणजे.
हम्म.
क्या बात आहे.
बघ, है ना, रेडी झालंय.
हम्म. एक नंबर.
आता आपण म्हटल्याप्रमाणे चकलीचा साचा घेतलाय, त्यामध्ये आपण शेवची चकती घालायची.
हम्म. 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 आणि त्याला तेल वगैरे लावून घ्यायचं का आतमध्ये?
आणि मग नाही, काय गरज नाही, ते तसं खूप चिकटत नाही.
काही गरज नाही ना?
हां, आणि आपण हे जे उंडे केलेले आहेत ना ते आपण त्याच्यात घालायचे.
चिकटत नाहीत ना? हम्म.
एकाला दोन घातले ना तरी चालतात.
चालतात.
ठीक आहे.
ओके. आणि शेवासारखे काढून घ्यायचे ना?
हां हां, बघ छान आपण केले.
येस. रस आणि शिरवाळ्या फायनली रेडी झालेल्या आहेत.
हो.
आणि माझा आवडतं सेगमेंट म्हणजे त्यावर ताव मारण्याचा, आणि मी एक्सायटेड आहे त्यावर, त्यासाठी मला खूप भारी वाटतंय.
हां.
सो आता आपण ट्राय करूयात मॅम, चालेल?
हो, घे ना.
आता हा रस मी ओतू याच्यामध्ये.
हो हो.
असा मस्त असा ओतायचा.
हां
हा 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 छान. आणि त्याच्यावर हे ड्रायफ्रुट्स टाकणार आहोत का आपण?
हां,
आणि आपण आता ट्राय करूयात.
बघ
हा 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 एक नंबर. काय सुगंध येते माहिती आहे तो गुळाची चव. आणि हम्म.
कसं लागतंय?
कोकण कसं असतं, स्वर्गात सुख, तसंच एकदम स्वर्ग सुख.
<laughs> तसं आहे ना. <laughs>
हम्म. एकदम भारी, एकदम मस्त रेसिपी आहे ही आणि ऑल टाइम माझी फेवरेट आहे.
व्यवस्थित बनली आहे ना?
हम्म.
हां
आणि तसं गोड गोडसरपणा, त्यात तो तांदळाची अशी इंद्रायणीची चव, एकदम असं मस्त ना मिक्सचर आहे एकदम, आणि खूप छान वाटतंय.
हां हां हां,
मी शिकली आहे, माझ्या घरचे पण आता खूप खुश होणार आहेत कारण मी ही घरी ट्राय करणार आहे.
नक्की बनव.
सो तुमच्या घरी सुद्धा बाप्पा असेल तर ही रेसिपी तुम्ही नक्की घरी ट्राय करा. आणि एवढं स्वादिष्ट जर तुम्ही काही घरी पदार्थ बनवलात ना असा रस शिरवाळ्यांसारखा, तर तुमच्या घरचे तर तुमच्यावर कमाल खुश होणार आहेत. सो thank you ma'am, तुम्ही आज मला वेळ दिलात आणि एवढी छान रेसिपी मला शिकवली आणि आपल्या लोकमत सखीच्या प्रेक्षकांना शिकवली, त्याबद्दल thank you so much.
धन्यवाद.
तर जायच्या आधी तुम्हाला एक छोटंसं गिफ्ट पानेरीकडून आणि सुंदर अशी साडी नेसून गणपतीमध्ये फोटो काढून छान फोटो काढा आणि सुंदर रेसिपी होतीच आणि अशीच या साडीत तुम्ही छान खुलून दिसाव्या म्हणून तुम्हाला पानेरीकडून ही छान सुंदर भेट.
अरे वा. <laughs> Thank you, thank you, <chuckles> <chuckles> thank you. <chuckles> Thanks.
Thank you so much ma'am. आणि आजचा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आमच्या लोकमत सखीला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमच्यावर खूप खूप प्रेम करा. Thank you so much.